हा जो काही नागरी सत्कार आपण सगळ्या जणांनी माझा केला, किंबहुना ह्याच्यानंतर पण मला सांगितलं आलेलं आहे 60-70 अजून सत्कार राहिलेले आहेत. म्हणून असं कोणी समजू नये की भाषण करून हा कार्यक्रम संपणार आहे. तर मला काही तुम्ही इथे शेवटच्या सत्कारशिवाय जायला देणार नाही ह्याची जाणीव मला आहे. आणि या पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये एवढा सत्कार कार्यक्रम माझा आयोजित करण्यासाठी मी माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख सहकारी, कार्यकर्ते, माझे नेते, त्यांच्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्या वैभववाडी तालुक्याच्या जनतेने आज इथे जे मोठ्या संख्येने उपस्थित राहून लोकप्रतिनिधी म्हणून नाही, पण तुमच्या घरातला भाऊ, मुलगा, मित्र हा मंत्री झालाय याबद्दल आपल्याला जो आनंद झालाय आणि त्यामुळे जो तुम्ही सत्कार केलात यासाठी मी खरंच भारावून गेलो आहे आणि यासाठी मनापासून तुमचे आभार मानतो. तुम्ही मला विचारलात तर 10 वर्ष 2014 पासून ते आतापर्यंत तुमचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ज्या दिवसापासून निवडून आलो त्या दिवसापासून ते आजपर्यंत मला ह्या वैभववाडी तालुक्याने प्रचंड प्रेम दिलेलं आहे. सन्मान्य राणे साहेबांवर जसं आपण सगळ्या जणांनी प्रेम केलं तसंच प्रेम गेली 10 वर्ष आपण सगळेजण माझ्यावर प्रेम करत आलेला आहात, विश्वास दाखवत आलेला आहात. मला नेहमी वाटतं की ह्या मतदारसंघातली जनतेला, मतदारांना मी त्यांचा किती आभार मानला तरी कमी आहे. कारण का आपला आमदार हा कधी मंत्री होईल का, किंवा सुरुवातीला तर आपला आमदार कधी सत्तेत जाईल का, या गोष्टीची पण कुठल्याही पद्धतीची जाणीव नसताना आमच्या आमदाराला आम्ही निवडून दिलेला आहे म्हणून आमच्यासाठी तो चांगलाच करेल ही भावना आपण सगळ्या जणांनी मतदार म्हणून आपल्या मनात होती आणि म्हणून आपण वारंवार माझ्यावर विश्वास टाकत आलेला. ते आता किमान 10 मिनिटं फुटत राहणार, त्याच्यावर पाणी टाकलं पाहिजे. ते म्हणून आपल्याला सांगतो की हे जे काय प्रेमाचं नातं, हे विश्वासाचं नातं जे तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे, या 10 वर्षामध्ये मी पहिल्या दिवसापासून ठरवलं की माझ्या जनतेला कधी नाही बोलायचं नाही. 2014ला कुठल्या परिस्थितीमध्ये मी निवडून आलो या गोष्टीची जाणीव मला होती, सन्माननीय राणे साहेब आणि निलेश साहेबांचा पराभव त्याच निवडणुकीमध्ये झाला होता, तरीही त्या परिस्थितीमधून पण मी काम करायला सुरुवात केली आणि ह्या तालुक्याच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने मला सांभाळून घेतलं, मी पहिल्यांदा आमदार झालो असलो तरी कोणीतरी जाऊन पाणी टाका, मी शक्य आम्ही टाकलंय खूप वेळा, तरी या गोष्टीची जाणीव आम्हा लोकांना होती, तरी मी काम करायला सुरुवात केली आणि आपण सगळ्या जणांनी आमचा आमदार आमच्या बरोबर काम करतोय, चांगलं काम करतोय, सत्तेत नसला तरी विरोधी पक्ष म्हणून आम्हाला न्याय देतोय, हा जो विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलात आणि त्या विरोधी पक्षामध्ये असताना आपण जो प्रेम माझ्यावर दाखवलात, मी आज तुम्हाला विश्वास देतो, माझ्या ह्या मंत्रिपदाचा प्रत्येक दिवस हे मी तुमच्या सेवेसाठी निस्वार्थी पद्धतीने काम करेन, एवढा विश्वास तुम्हाला देतो. समजतो स्टेजवर बसलेले माझ्या वडिलांबरोबर काम केलेले सगळे ज्येष्ठ सहकारी माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी मुलासारखं मला सांभाळलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं आणि सगळ्या बाबतीमध्ये आपण जनतेला न्याय कसा देऊ शकतो वैभववाडीच्या, हा एकंदरीत मी माझा हेतू समजला. कधीच कुठल्या गोष्टीमध्ये आणायला दिला नाही. कुठलाही अधिकारी, कुठलंही सत्तेचं पद हे माझ्या वैभववाडीपेक्षा मोठं नाही हे समजून घेऊन मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुमच्या कुठल्याही प्रश्नाचा विषय यायचा, मग तो विधिमंडळ असो, मंत्रालय असो किंवा कुठल्याही स्थानिक पातळीवर आमदार अधिकाऱ्याशी बोलण्याचा विषय असो, तुम्हाला नेहमी वाटत असेल की बघा आमदार अशा पद्धतीने अधिकाऱ्यांच्या अंगावर गेला, हे मीडियावाले तर माझ्याबद्दल ते लोक बातम्या पण छापायचे का नाही, नितेश राणेची भाषा बघा, अधिकाऱ्याला खडसावलं, अधिकाऱ्याला असे असे बोलले. पण माझ्या नेहमी मनामध्ये एक भावना असायची की माझ्यासाठी माझ्या वैभववाडीची जनता ही महत्वाची, तो खुर्चीवर बसलेला अधिकारी महत्वाचा नाही. तो आज ह्या जिल्ह्यामध्ये असेल, उद्या कुठल्या तरी सांगली आणि पुण्याच्या त्याची ट्रान्सफर घेऊन जाईल, पण मला तुमच्या बरोबरच जगायचं आणि तुमच्या समोरच मला आयुष्याचा प्रवास करायचा आहे. म्हणून तुमच्या इच्छेपेक्षा कुठल्याही गोष्टी कधीही मोठ्या ठेवल्या नाही, कधीही मोठ्या ठेवला. आणि आता तर तुम्ही मंत्री झालेला आहात, मी एकटा नाही, हे सगळे मंत्री झालेले आहेत इकडे.
म्हणून आता जसं विधिमंडळामध्ये तुमची वट वाढवली, तुमची ताकद आणि तुमची कॉलर टाईट केली, आता मंत्रालयामध्ये पण तुम्ही जेव्हा शिराल आणि सांगाल की आम्ही नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये आहे, समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुमची नक्की कॉलर टाईट होईल, एवढं काम तुमचा आमदार करून दाखवेल, एवढा विश्वास देतो. म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा. अहो, आमदार असताना मी कधी कोणाला सोडलं नाही, तुमच्यासाठी भरभरून आणलं. आता तर तुमचा आमदार मंत्री झालेला आहे, आता फक्त असे हात ठेवा, असे काही चिंता करू नका. असा कुठलाच तुमचा एक प्रश्न ठेवणार नाही. जेव्हापासून मंत्रालय स्वीकारलंय, मंत्रालयाचा कारभार स्वीकारलाय, कितीही महाराष्ट्रामध्ये डोळा असला तर माझा हृदय हे माझ्या वैभववाडी मतदारसंघामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून सुरुवातीला जे आमच्या मित्रांनी सांगितलं आता ते महाराष्ट्राचे झाले, हे भाषणापुरते ठीक आहे, मी इकडचाच आहे आणि इकडचाच राहणार, त्याचा काही बदल त्याच्यात होणार नाही. कारण का शेवटी मला या भागाचा विकास करायचा आहे. कारण का तुम्ही ज्या पद्धतीने 10 वर्ष मला सांभाळलात, मला ताकद दिली ना, माझ्यासाठी खरंच सोपं नाही. जेव्हा जेव्हा 14 आणि 19ची निवडणुकीचा निकाल लागायचा, मलाही मी पण थपका असायचो मतदानाचा आकडा बघितल्यानंतर. मला किती प्रेम आणि किती विश्वास ही माझी जनता मला करते, माझ्यावर करते. जेव्हा जेव्हा प्रचाराला यायचो, जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला यायचो, तेव्हा तेव्हा तुम्ही प्रेम दाखवायचा, विश्वास दाखवायचा, जवळ घ्यायचा आणि त्या पद्धतीचं मतदान मतदान पेटीतून आपलं सगळ्या जणांचं दिसायचं. म्हणून मतदार म्हणून तुम्हाला जी जबाबदारी पार पाडायची आहे, तुम्ही एकदा नाही तीनदा पार पाडली आहे, आता परत देण्याची जबाबदारी आहे ती माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. फक्त आता एक तुम्हाला एक सांगेन, कुठल्याही वैभववाडी तालुक्याच्या प्रश्नासंदर्भात मी कोणाबरोबरही तडजोड करणार नाही. मी अधिकाऱ्यांनाही सांगितलंय, कारण का अधिकाऱ्यांनी मला विरोधी पक्षामध्ये बघितलेलं आहे, त्यांनाही वाटत असेल हा विरोधी पक्षामध्ये असा आहे, मंत्री झाल्यावर किती वाईट होईल, याचा अनुभव त्यांना आता पुढे जाऊन येईल. कारण का मला तुमच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीला महत्त्व देणार नाही. मला माझ्या वैभववाडी त्या तालुक्याचा विकास हवा आहे. इकडचा प्रत्येक प्रश्न, मग तो नगरपंचायती असो किंवा ग्रामीण भागाचा असो, इकडच्या आलेल्या प्रत्येक अधिकारी आणि प्रशासनाला त्याला सोडवण्याची भूमिका त्यांनी घ्यावी आणि कुठल्याही माझ्या कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास आता तर मी सहन करणार नाही, कुठलाच सहन करणार नाही. कोणालाही गुंतवायचं नाही, कोणाला पुन्हा त्रास द्यायचा नाही, इकडे तिकडे अवेळी फोन तर मुळीच करायचे नाही, कारण का कसे कोणाचे कधी अवेळी फोन जातात याची सगळी डिक्शनरी माझ्याकडे आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये कोणीही कोणाला त्रास देण्याची भूमिका या माझ्या वैभववाडी तालुक्यामध्ये तर घेऊ नये.
ठीक आहे, आता तरी आपण बघितलं तर 80-85% तालुका आमचा भाजपमय आणि महायुतीमय झालेला आहे. आहेत 15% काहीतरी औषधाला ठेवलेलं आहेत आमचे, आणि म्हणून त्यांना पण तिथे किती ठेवायचं हे आम्ही बघू. म्हणून आमच्या राजकीय स्पर्धक आणि विरोधकांना पण सांगेन, तुम्ही विकासाला अगर कुठे विरोध केला तर नितेश राणे आणि आमचं राज्य सरकार हे तुमचं आडवं येणार, हे तुम्हाला आजच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आमच्या वैभववाडीच्या विकासासंदर्भात ज्या ज्या संकल्पना आमच्या नजरेसमोर आहेत, प्रामुख्याने ज्या ज्या इच्छा तुम्ही आतापर्यंत व्यक्त केल्या, आता येणाऱ्या कालावधीमध्ये एक सर्वात पहिलं कामाला जे मी लागणार आहे ते माझ्या वैभववाडीमध्ये एक MIDC आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं टाकायला सुरू करणार. नाधवड्यामध्ये आमच्या बंड्या असो, आमचे नकाशेजी असो, त्यांनी एक चांगली जमीन मला सुचवलेली आहे. संबंधित अधिकारी आणि उद्योग खात्याशी बोलून लवकरात लवकर तिथे MIDC जाहीर करण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करीन, एवढा विश्वास तुम्हाला सगळ्या जणांना या निमित्ताने देतो. जेणेकरून आपल्याला तरुण तरुणींना ह्या तालुक्यामध्येच राहून, या जिल्ह्यामध्येच राहून रोजगाराच्या चांगल्या संधी त्यांनाही भेटल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण आपल्या पावलं टाकू. निधी या वैभववाडी तालुक्याच्या दृष्टिकोनातून कशी येतील? आता आपले जे काही मुद्दे आहेत, BSNLचा असो, आरोग्याचा विषय असो, काही रस्त्यांचा विषय असो, या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांना सोडवण्याची जबाबदारी आता माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. विजेपासून ते BSNL पासून ते रस्त्यापर्यंत कुठल्याही प्रश्नाला प्रलंबित ठेवणार नाही, एवढं धाक तुमच्या आमदार किंवा मंत्रीचा असेल, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो, म्हणून त्याची निश्चिंत राहा. फक्त तुमचा आणि माझ्यामधला संवाद हा महत्वाचा आहे तुम्हाला सांगतो. नाहीतर काय होतं, आता तुम्हाला वाटेल की नाही आमदार मंत्री झाले यांना टाइम मिळेल की नाही, असं समजू नका. जास्तीत जास्त वेळ, जास्तीत जास्त संवाद तुमच्या बरोबर कसा ठेवायचा ही जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा. आता काय दिवस रात्र एकच झालेले आहे, जेव्हापासून मंत्री झालेलो आहे मोजून 2 ते 3 तास झोपतोय, त्याच्यापेक्षा झोप लागत पण नाही, लागण्याचा काय विषय नाही, म्हणून त्याची चिंता करू नका. सकाळी 6 वाजल्यापासून कारभार सुरू करतोय, ते 12-1 पासून माझा कारभार सुरू आहे. कधीही का फोन करा, कधीही संपर्कात या. पहिला जसा हक्काने फोन करायचा आणि संपर्कात यायचा, तेच वातावरण आजही असलं पाहिजे. हा शब्द मला तुमच्याकडून आजच्या निमित्ताने पाहिजे. तरच हे सत्कार सार्थकी लागले असं मी समजेन, नाहीतर असतील आमच्यामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये फूट पाडणारे लोक किंवा दरी निर्माण करणारे लोक असतात. आम्ही पण दोन साहेब जेव्हापासून मंत्री झाले ना, त्याचा अनुभव आमच्या कुटुंबियांनी घेतलेला. आम्हा लोकांना का काही वाईट दिवस सहन करायला लागले याची कारणं पण आमच्या समोर आहेत, आमच्या चुका आमच्या समोर आहेत. म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, मंत्री असलो तरी तुमच्या घरातल्याच भाऊ किंवा मित्रासारखा तुमच्या बरोबर संपर्क ठेवीन, हा शब्द तुम्हाला मी आज या सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला देतो.
फक्त जास्तीत जास्त आपल्यामध्ये संवाद असला पाहिजे, आपण बोललो पाहिजे. कुठेही असलो, कुठे मंत्रालयामध्ये असलो आणि बाहेर कळलं की वैभववाडीचे काही लोक आले, मंत्रालयामध्ये तुमच्यासाठी रांग नाही, एक लक्षात घ्या. फक्त चिठ्ठी आतमध्ये येऊन दे की साहेब वैभववाडीवाले आलेले आहेत, सगळी रांग बाजूला करून तुम्हाला आतमध्ये बोलवलं जाईल. त्याचा अनुभव पाहिजे येणाऱ्या दिवसामध्ये घ्या. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन, सत्कार तर स्वीकारेन, पण ह्या पुढचा प्रवास आपल्यासाठी महत्वाचा आहे. असंख्य महत्वाचे प्रश्न आपल्याला वैभववाडीच्या दृष्टिकोनातून सोडवायचे आहे. त्यासाठी तुमची साथ आणि आशीर्वाद पाहिजे. आपल्याला 10 वर्षानंतर सत्ता आपल्या ह्या तालुक्यामध्ये आलेली आहे, पण 2.5 वर्ष आमचे रवी चव्हाण साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा पण त्यांनी आमच्या वैभववाडीला तसाच न्याय दिला, हे पण आपण विसरता कामा नये. 2.5 वर्षामध्ये मोठे भाऊ म्हणून आपल्या हक्काचे मंत्री आणि हक्काचे पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहिजे तेवढी निधी आपल्या वैभववाडी तालुक्याला तेव्हा आणून दिली. यासाठी त्यांचेही आभार मी या निमित्ताने मानायला मी विसरणार नाही. फक्त ह्या पुढचा जो 5 वर्षाचा जो प्रवास आहे ते आपल्याला एकत्र मिळून करायचं. ठीक आहे, निवडणुका जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येतील तेव्हा स्पर्धा करू, राजकीय पक्ष म्हणून स्पर्धा करू, पण मी सर्व पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगेन, वैभववाडीच्या विकासामध्ये कोणी आडवं येता कामा नये. वैभववाडीच्या विषयात भविष्यासंदर्भात कुठला प्रश्न असेल तेव्हा खांद्याला खांदा लावून काम करण्याची तयारी ठेवा, एवढं आव्हान तुम्हाला मी याच्या निमित्ताने करतो. नाहीतर तुम्हाला माहिती आहे राणेंची काम करायची पद्धत कशी आहे. आम्ही पण राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेलो आहे. विरोध कधी कुठल्या चुकीच्या बाबतीला सहन करणार नाही, उगाच कोणाचे लाड पण करणार नाही. जे आमच्या विकासाला साथ देतील त्यांना बरोबर घेऊन चालू, नाहीतर त्यांना नीट कसं करायचं याची चांगली शिकवण आम्हाला दिली गेलेली आहे. म्हणून या निमित्ताने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तुम्ही लोक पण सकाळी 10:30 पासून आलेला आहात, आपण सगळ्यांचे आभार मानतो की आपण मोठ्या संख्येने आलात, मला आशीर्वाद देण्यासाठी आलात. आता पुढची 5 वर्ष सातत्याने आपल्याशी बोलायचं आहे, संवाद साधायचा आहे. तुम्ही असाच आशीर्वाद आणि साथ माझ्या मागे ठेवा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा माझ्या सर्व भारतीय जनता पक्ष वैभववाडीच्या माझ्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.